नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
आता बातम्या सविस्तर. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी अद्यापही फरार आहेत. या आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यासह पोलिसांना आणि सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्यांना देखील सह आरोपी करण्याची मागणी करत जालन्यात 10 जानेवारीला भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलाय.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. त्या हत्या प्रकरणातील प्रमुख 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्या आणि यात सहभागी असलेल्या पोलिसांसह आरोपी करावे, तसेच सोशल मीडियावर या हत्येचे समर्थन करणाऱ्यांनाही सह आरोपी करावे, यासाठी जालना शहरात 10 जानेवारी रोजी भव्य मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान हा मोर्चा आयोजित करण्यात आला असून आज शहरातील मातोश्री लॉन्स येथे याबाबत नियोजन बैठक पार पडली. यावेळी मराठा समाज बांधव शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. समाजातील नागरिकांनी या मोर्चात हजारोच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
साहेब, आता मीटिंग झाली, यामध्ये काय काय निर्णय झाला, कुठल्या कुठल्या मागण्याला धरून केव्हा हा मोर्चा होणार आहे, कसा होणार आहे?
संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये काय तुमची बैठक झाली आणि काय नाही, कशा पद्धतीने झाली?
बीड जिल्हा तालुका केज येथील मस्साजोग सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं ते अत्यंत निर्दयी प्रमाणात त्यांची हत्या झाली, त्याच्या निषेधार्थ जालना येथे येत्या 10 तारखेला जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून त्या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन हा निषेध व्यक्त करण्यासाठी जालन्यात मोठ्या प्रमाणात जन आक्रोश मोर्चा काढणार आहे. आणि नुसता मोर्चाच काढून नाही, त्यानंतर प्रत्येक तालुक्यावाईज वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शने, आंदोलने हे चाललं पाहिजे. आणि या सर्व कृत्याला ज्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून सोशल मीडिया असेल किंवा अनेक माध्यमातून मदत केली अशांचाही याच्यामध्ये सहभाग नोंदला पाहिजे व त्यांना सहआरोपी केला गेला पाहिजे. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांनाही सहआरोपी झालं पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळाली पाहिजे आणि जे काही आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आज ही बैठक घेऊन येणाऱ्या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला आम्ही निवेदन देणार आहोत.
मोर्चा रूट कसा असणार आहे? मोर्चाचा काय नाही?
मोर्चाचा रूट गांधी चमन ते कलेक्टर ऑफिस आंबट चौफुली या ठिकाणी समारोप होईल. दिनांक 10 तारखेला सकाळी 11 वाजता मोर्चा निघणार.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सिरसवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक व भाषणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी माजी शालेय शिक्षण समिती अध्यक्ष यांनी सर्व सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतलेल्या मुलांना शालेय शिक्षण साहित्य वाटप केले.
या प्रसंगी कृषीभूषण मानकरी रावसाहेब ढगे, सरपंच सुमित्रा रवींद्र ढगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख कालिंदा कैलाश ढगे, वंदना वाहुळकर, सपना शिंदे, पोलीस पाटील अर्जुन ढगे, मनोहर ढगे, शिवाजी ठोंबरे, मुख्याध्यापक मजहान यांच्यासह शालेय शिक्षण समिती अध्यक्ष रवींद्र ढगे, जनार्दन ढगे, गणेश जावळे, गजानन ढगे, सुदर्शन ढगे, बाळाजी कवचट, अमोल वाहुळकर, योगेश ढगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
खाजगी बाजारामध्ये कापसाला कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांचा कल सीसीआय खरेदी केंद्रावर कापूस विक्री करण्याकडे वाढलाय. यामुळे सीसीआय केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी होतीये. कापसाचा साठा वाढल्याने जालना कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू असलेल्या सीसीआय खरेदी केंद्र 3 जानेवारी 2025 पासून बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
जालना जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. जिल्ह्यात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सीसीआय मार्फत कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहे. सीसीआय मार्फत कापसाला गुणवत्तेनुसार 7100 ते 7421 रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय. खाजगी बाजारातील दरापेक्षा सीसीआय कडून मिळत असलेला दर अधिक असल्याने शेतकऱ्यांचा कल सीसीआय केंद्रावर कापूस विक्री करण्याकडे वाढलाय. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक सीसीआय खरेदी केंद्र बंद करण्याची वेळ आली आहे. जालना बाजार समिती येथे सुरू झालेल्या सीसीआय केंद्रावर सुरुवातीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद अत्यल्प होता. मात्र खाजगी बाजारातील कापसाचे दर घसरताच शेतकरी सीसीआय केंद्रावर कापूस घेऊन येत आहेत. त्यामुळे अनिश्चित कालावधीसाठी जालना बाजार समितीतील सीसीआय खरेदी केंद्र बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सीसीआय केंद्रावर कापसाची खरेदी सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना कळवण्यात येईल, तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीस आणू नये असं आवाहन बाजार समितीमार्फत करण्यात आलंय. दरम्यान शेतकऱ्यांची गैरसोय लक्षात घेऊन शासनाने सीसीआय खरेदी केंद्राची संख्या वाढवावी, जेणेकरून शेतकऱ्यांना कापूस सीसीआय केंद्रावर विक्री करताना अडचणी येणार नाहीत, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
कुठलाही रोड तयार करताना त्या रोडची गुणवत्ता चांगल्या प्रकारे राखली जावी अशी अपेक्षा ॲडव्होकेट महेश धन्नावत यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
अनेक शासकीय इमारत उभी असतात, मात्र त्यांच्याकडे जाण्यासाठी रस्ता तयार केला जात नाही. ही गोष्ट आपल्या जालना जिल्ह्यातील ग्राहक तक्रार निवारण आयोग आणि धर्मदाय आयुक्त कार्यालयासाठी लागू होते. कार्यालय सुरू झाले, कामकाज सुरू झाले, मात्र त्यात इमारतीकडे जाण्यासाठी चांगला रस्ता नव्हता. यासाठी ॲडव्होकेट महेश सीताराम धनावत यांनी अनेक निवेदन दिले. शेवटी मानव अधिकार आयोग यांच्या समक्ष दाद मागितली. त्यावेळी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी शपथपत्र दिले की दोन्ही रस्ते केले जातील आणि आता ते रस्ते तयार होत आहे. मात्र या रस्त्याची गुणवत्ता चांगली राहावी आणि त्याची पाहणी नियमित व्हावी हे गरजेचं आहे, असे मत ॲडव्होकेट महेश धनावत यांनी व्यक्त केले.
येत्या 30 वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसांना मागे टाकेल. त्यामुळे आताच्या पिढीने शिक्षणाबरोबरच वेगवेगळे स्किल आत्मसात करणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांनी केले. आज पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांच्या हस्ते 50 तरुणांना वेगवेगळ्या कंपनीत नोकऱ्याचं नियुक्तीपत्र देण्यात आलंय.
प्रथम संस्थेकडून ग्रामीण भागातील मुलांना प्रशिक्षण देऊन वेगवेगळ्या खासगी कंपन्यात नोकरी दिल्या जातात. जालना जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील यांच्या सहकार्याने तब्बल 50 मुलांना प्रशिक्षण देण्यात आले होते. या सर्व तरुणांना छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी वीरेंद्र मिश्र यांनी आगामी 30 वर्षात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसांना मागे टाकेल असे म्हणत तरुणांनी वेगवेगळे स्किल आत्मसात करण्याचं आवाहन देखील केले.
यावेळी व्यासपीठावर Jalna SP Ajaykumar Bansal, Chhatrapati Sambhajinagar SP Vinaykumar Rathod, Beed SP Navneet Kawat, DYSP Vishal Khambe यांच्यासह प्रथम संस्थेचे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय सोनवणे यांनी केले.
जे त्यांनी आपले ग्रामीण भागातून आलेले वेगवेगळे जे युवक आहे त्यांना प्रशिक्षण दिलं 2 महिन्याच्या आणि त्याच्यानंतर त्यांना मोठ्या मोठ्या ठिकाणी जे प्लेसमेंट दिलेला आहे त्याचा एक इथे कार्यक्रम केलेला आहे. आम्ही किती महिने झाले?
एक वर्षापूर्वीच.
एक वर्ष झाले? नाही, एक वर्ष नाही झाले.
2 महिने. 2 महिने.
मी तुमचे तिथे गेले होतो ना,
एक वर्ष
एक वर्ष नाही झालं, एक वर्ष मला नाही झाला. मला वाटतं काय ते मार्च एप्रिल महिन्यामध्ये मी गेलो होतो, मार्च मध्ये गेलो होतो. जवळपास 9 महिने झाले. जे तुमचं ट्रेनिंग सेंटर आहे मेन आपला संभाजीनगर ग्रामीणमध्ये खुलताबाद येथे, तिथे मी गेलो होतो. तिथे पण असाच आपण कार्यक्रम अटेंड केला होता. मी परिसरमध्ये पण फिरलो होतो. फार सुंदर असा परिसर आहे आणि यामध्ये महत्वाचे आहे की आणि मोठे मोठे पंचतारांकित हॉटेलमध्ये आणि मोठ्या मोठ्या ठिकाणी असा ग्रामीण भागातून विद्यार्थी गेलेला आहे. त्यामध्ये सॉफ्ट जे स्किल आहे त्याची ट्रेनिंग देतात, प्रोफेशनल ट्रेनिंग देतात आणि तुमच्या जे भविष्य तुम्ही कल्पना पण करू शकत नाही असे ठिकाणी ते त्यांनी प्लेसमेंटसाठी प्रयत्न केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जसा हे म्हणणे बरोबर आहे की आपल्याकडे बेरोजगारी नाही आहे, आपल्याकडे स्किल नाही आहे. आपल्याकडे बेरोजगारी नाही, आपल्याकडे स्किल नाही. जर स्किल आपल्याकडे स्किल तुम्ही प्राप्त केले तर तुमच्याकडे असे हजारो रोजगार उपलब्ध होतात. फॉरेनमध्ये जेवढे वर्कर आहे त्यामध्ये बरंच तुम्ही अरेबियन कंट्री बघितले त्यामध्ये किती भारतचे लोक आहेत, पण तुम्ही सांगितले की ते सर्व स्किल्ड लोक आहेत. नॉन स्किल्ड लोकांसाठी भविष्याच्या जे जग येत आहे त्यामध्ये नॉन स्किल्ड लोकांसाठी काही जागा नाही. म्हणून आपल्याला जर रोजगार प्राप्त करायचा आहे तर आपण जे डे टू डे एज्युकेशन आहे, नॉर्मल एज्युकेशन, फक्त नॉर्मल एज्युकेशन जर आपल्याकडे आहे तर पुढे रोजगार प्राप्त करणे अत्यंत अवघड होणार आहे. आणि पूर्वी तुमच्या जे कॉम्पिटिशन होता, पूर्वी तुमच्या कॉम्पिटिशन फक्त फक्त लोकांसोबत होता. मी हे शिकले, हे शिकले, ते शिकले. आता तुमच्या कॉम्पिटिशन पुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्सी होणार आहे. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सी जर तुमच्या कॉम्पिटिशन आहे, जर तुम्ही तेवढे स्किल प्राप्त केली नाही तर पुढे कदाचित 30 वर्षामध्ये, जसं आपण अनुमान केलं आहे, 30 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्युमन इंटेलिजन्सला क्रॉस करणार आहे. तर जर आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण मानव सभ्यताला टिकायचे आहे, जे आपली ह्युमन जे पूर्ण सोसायटी आहे, ह्युमन एक्झिस्टन्स आहे, तर आपल्याला तेवढा आपल्याला स्किलला आणि तेवढा माइंडला डेव्हलप करावंच लागणार आहे. सो मी परत जे प्रथम संस्था आहे त्यांना त्यांचं खूप खूप कौतुक करतो. आणि तुम्ही जे ग्रामीण एरियाहून आलेले वेगवेगळे परिवार आहे, जे सामान्य परिवार आहे, तिथून आलेले जेवढे लोक आहेत त्यांच्या पण पूर्ण कौतुक करतो. चांगला काय आहे की ह्यांच्याकडे जेवढे लोक आले, ज्यांनी जॉब जॉईन केला, ते सर्व लोक टिकतात, बरोबर आहे? हे पण त्यांनी मागच्या वेळी सांगितलं होतं, मध्ये सोडून कोणी पळत नाही, ही मोठी गोष्ट आहे. तर मी पूर्ण आपला जालना जिल्हा आणि पूर्ण रेंज इथे आपले सर्व SP पण आलेले आहे, सर्वांच्या वतीने सर्वांनी इथे आलेले सर्व लोकांचं परत परत कौतुक करतो आणि भविष्यासाठी शुभेच्छा देतो. Thank you.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर.
आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना.